म्हणजे तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन आल्याल, तुम्हाला शेती माहित नाही, बांध माहित नाही, आत्ता 3 वर्षानंतर बांधावर येतात, तेही निवडणुका समोर आल्यात.
त्यांचं म्हणणं आहे की सरकारला काही पडलेलं नाही शेतकऱ्यांचं.
नाही, आता सरकारला शेतकऱ्याचं पडलेलं नाही म्हणूनच आम्ही बांधावर या ठिकाणी शेतकऱ्याचे कैवारी म्हणून, मंत्री म्हणून या ठिकाणी बांधावर पडलोत कालपासून. आदित्य ठाकरेंनी चार्टर प्लेननी यावं आणि 1 तासात शेतकऱ्याच्या बांधावर येऊन 3 वर्षानंतर फोटोशूट काढावा आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीत पुतना मावशीचं प्रेम दाखवावं, याच्यासारखं दुर्दैव तर काहीच नाही. आदित्य ठाकरे असंही मला कळालं की म्हणले की महाराष्ट्राला कृषी मंत्री कोण माहीत नाही. माझं म्हणणं आहे की आदित्य ठाकरेंनी मी एकदा दोघांनी बैलजोड तिफनीवरती बसावं आणि कोण दोरीत तिफन मारतंय बघावं. म्हणजे तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन आल्याल, तुम्हाला शेती माहित नाही, बांध माहित नाही, आत्ता 3 वर्षानंतर बांधावर येतात, तेही निवडणुका समोर आल्यात म्हणून, अशा गलिच्छ राजकारणाला मला काही उत्तर द्यायचं नाही. हे राजकारण करण्यासाठी आत्ता दौऱ्यावर आहेत. आम्ही मात्र शेतकऱ्यांच्या दुःखात आणि शेतकऱ्याला मदत करण्यासाठी या ठिकाणी जे आम्ही कटिबद्ध आहोत, का आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत, शेवटी आज पदावर असू नसू पण जोपर्यंत पदावर आहोत आणि शेतकऱ्याला मदत करायच्या ऐपत भगवंतानी आम्हाला जर दिली असेल तर आम्ही आमची सगळी प्रतिष्ठा पणाला लावून अशा संकटाच्या काळात शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, हीच सरकारची भूमिका आहे आणि ती आम्ही मानतो.
राज ठाकरे म्हणतायत की सरकारला चांगली वेळ आहे.